Spardhapariksha Digital Study तेवीस जुलै दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. तेवीस जुलै दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. आंतरराष्ट्रीय संबंध आणि संस्था. अ. युरोपियन संघाचे निर्बंध. युरोपीय संघाने भारतातील नायरा रिफायनरीवर निर्बंध लावले असून ती गुजरातमध्ये आहे. ब. डब्ल्यू एच ओची घोषणा. सेनेगल या देशाला डब्ल्यू एच ओने ट्रोकोमा मुक्त देश घोषित केले असून तो पंचवीसावा देश आहे. क. उनो संबंधित संमेलन. दोन हजार पंचवीसमध्ये उत्तर प्रदेश येथे International Movement to United Nation संमेलन आयोजित करण्यात आले. उद्घाटन पियुष गोयल यांच्या हस्ते झाले. दोन. महत्त्वाच्या नियुक्त्या व संस्था. अ. एन एफ आर ए अध्यक्ष नियुक्ती. नितीन गुप्ता यांची राष्ट्रीय वित्तीय रिपोर्टिंग प्राधिकरण एन एफ आर एच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. एन एफ आर एचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. ब. ए I C T ईची घोषणा. ए I C T ईने दोन हजार पंचवीस हे वर्ष ए आय वर्ष म्हणून घोषित केले आहे. तीन. विज्ञान, तंत्रज्ञान व ए I. A. A I आधारित प्राचीन लिपीचे रूपांतर. I I T Roorkee यांनी मोडी लिपीचे देवनागरीमध्ये रूपांतर करणारे ए I model विकसित केले आहे. ब. ए I doctor clinic. जगातील पहिले ए I doctor clinic Saudi अरेबियामध्ये सुरू करण्यात आले आहे. क. सायबर सुरक्षा परिषद. सायबर सुरक्षा परिषदचे आयोजन बंगळुरू येथे करण्यात आले. चार. क्रीडा व बुद्धिबळ. अ. फायद महिला बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीस ही स्पर्धा जॉर्जिया येथे सुरू झाली आहे. चार भारतीय महिला उपांत्य फेरीत पोहोचल्या आहेत. ब. भारतातील बुद्धिबळ विश्वचषक आयोजन. ऑक्टोबर तीस ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान भारतात बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धा होणार आहे. पाच. ग्रंथ व साहित्य. अ. बलीवर्स डिलेमा पुस्तक. Believer's Dilemma, Vajpayee and the Hindu Right's Path to Power हे पुस्तक अभिषेक चौधरी यांनी लिहिले आहे. सहा. इतर महत्त्वाच्या घडामोडी. अ. भारतातील पहिले क्रिएटिव्ह टेक इन्स्टिट्यूट. भारतातील पहिले क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूट मुंबई येथे स्थापन झाले आहे. जुलै तेवीस दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे सत्तावीस मुंबईत रेडिओ क्लबने पहिले रेडिओ प्रसारण सुरू केला, त्याचेच पुढे आकाशवाणीत रूपांतर झाले. जन्मदिवस. अठराशे छप्पन्न लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगाव येथे जन्म. मृत्यू एक ऑगस्ट एकोणीसशे वीस मुंबई. एकोणीसशे सहा थोर क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद यांचा मध्य प्रदेशातील झाबुआ जिल्ह्यात भवरा येथे झाला. मृत्यू सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस.
मृत्यू दिवस एकोणीसशे नव्याण्णव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहकारी आणि आंबेडकरी चळवळीचे नेते दादासाहेब रुपवते यांचे निधन. जन्म अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस, अकोले, अहमदनगर. दोन हजार बारा आझाद हिंद सेनेतील कॅप्टन लक्ष्मी सेहगल यांचे निधन. जन्म चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे चौदा.